नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत अंबड या ठिकाणी, तालुका अंबड, जिल्हा जालना. तर या ठिकाणी धरती कंपनीचा काटेरी प्लस हा वांगा लागवड आहे. जवळपास 3 दिवसाच्या जवळपास 10 गुंठ्यामध्ये जवळपास 10 ते 15 कॅरेट या ठिकाणी दर 3 दिवसाआड निघतात. तर या ठिकाणी तुम्ही क्वालिटी पण बघू शकता, शायनिंग पण बघू शकता. हा धरती कंपनीचा काटेरी प्लस वांगा आहे, तुम्ही बघू शकता. कोणत्याही प्रकारचं यामध्ये तुम्ही बघा, कोणत्याही प्रकारच्या यामध्ये अटॅक पण नाही आहे. तर या ठिकाणी फळाची क्वालिटी एकदम कीप आहे, म्हणजे एकदम चांगली क्वालिटी आहे. आणि विशेषतः बघितलं तर फळाची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तर हा धरती कंपनीचा काटेरी प्लस वाण आहे. तर याची तोडणी जी आहे ती 5वी 6वी तोडणी आहे. तर तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे क्वालिटी 5 आलेला आहे. हा धरती कंपनीचा काटेरी प्लस वांग आहे. ज्यांना काटेरी वांग लावायचं असतील त्यांनी कॉल पण करू शकता 9822756791 या नंबरवर. धन्यवाद.